पद्धतीने राज्यभरातून आलेल्या आपल्या बांधवांची सेवा गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावांच्या वतीने करण्यात येते.
खरं तर हे सेवा करायचं भाग्य कोणालाही भेटत नाही. ते सेवा करायचं भाग्य गोदापट्ट्यातल्या समाज बांधवाला, गावकऱ्यांना भेटलंय. नुसता गोदापट्ट्यातच नाही तर आज हा जो अन्नदान आहे, जो कोथळा जो अंबड तालुक्या कोथळा तालुका अंबड या गावकऱ्यांनी खूप छान प्रकारे, ज्या प्रकारे हॉटेलमध्ये सुद्धा अशी भाजी भेटणार नाही तशी भाजी आज या गावकऱ्यांनी इथं आणलेली आहे. म्हणजे एवढी निस्वार्थ सेवा समाज बांधव करायला लागलाय. आपल्या प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या खांद्यावर जी जिम्मेदारी पडेल तो समाज बांधव उचलायला तयार आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं, प्रत्येक जण येत आहे आणि म्हणते मला सीत समाजाची सेवा करायची आहे, परंतु या एक दिनचर्या ठरलेली आहे. प्रत्येकाला टाइम दिलेला असतो, प्रत्येकाला वेळ दिलेली असते, ह्या टायमाला ह्या वेळेला तुम्ही अन्नदान घेऊन यायचंय. या ठिकाणी हजारो बांधव येतात, हजारो लोक येतात, ते म्हणतात आम्हाला अन्नदान आणायचंय, परंतु इथं प्रत्येकाला तो लाभ भेटत नाही, प्रत्येकाला ती सेवा करायचं भाग्य भेटत नाही. इथं सेवा करायचं भाग्य त्यांनाच भेटतंय जे गरजवंत मराठे जातीशी प्रामाणिक आहेत आणि निष्ठेशी आहेत.
धन्यवाद अमोल दादा. या ठिकाणी या ठिकाणी आपण बघतो आहोत प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक काळजी आहे. जरी समोर या ठिकाणी जेवण दिसत असलं तरी सहा कोटी मराठ्यांचा डाण्यावाघ मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी कठोर आमरण उपोषण करतायत आणि राज्यभरातून रात्रभर प्रवास करून नागरिक या ठिकाणी येत असतात. कोठाळा खुर्द तालुका अंबड या गावातल्या लोकांनी आजचं हे अन्नदान आंतरवली सराटीमध्ये या ठिकाणी आलेलं आहे. मराठा समाजाची एकजूट आणि आलेला प्रत्येक माणूस या ठिकाणाहून जेवण सोय होऊ नये, कारण आंतरवली सराटी हे गाव या ठिकाणी एक छोटंसं गाव आहे आणि या ठिकाणी लोकांची आलेल्या लोकांची जेवणाची गैरसोय होऊ नये म्हणून अंबड तालुक्यातल्या कोठाळा खुर्द या गावातून या ठिकाणी नागरिक आहेत. कोठाळ्याचं कोण आहे? कोठाळा खुर्द येथून हे नागरिक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. असू द्या, या ठिकाणी दादा आपल्या गावातल्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी अन्नदान आलेलं आहे. साधारणतः कसं पंचायत कशा पद्धतीनं आपण या ठिकाणी आलेल्या नागरिकांची करण्याचा प्रयत्न केलाय आणि किती प्रमाणात या ठिकाणी आपण अन्नदान करत आहात?
आता हे जे अन्नदान आणलंय आम्ही जवळपास तीन हजार लोकांचा स्वयंपाक आम्ही इथं पोहोच केलेला आहे. तर आमचं भाग्यच म्हणावं लागेल की आम्हाला ही सेवा देवानी प्राप्त करण्यासाठी संधी दिली. मला काय म्हणायचे की जे लोक रात्र रात्र टाईम बघत नाहीत, पाऊस पाणी बघत नाहीत, ते लोक इथं येऊन थांबतात. आमचं एवढंच उद्दिष्ट की इथून कोणीही उपाशी पोटी होऊ नये, त्या संदर्भाने आम्ही हे सेवा करतोय.
तर हे जे लोक इथं येतात यांना एकच काळजी की सहा कोटी मराठ्यांचं काळीज तिथं स्टेजवर पडलेलं आहे. तर सगळं तिथं चेहरे सगळ्याचे दिसत आहेत की लोकांच्या भावना काय आहेत. फक्त एवढंच उद्दिष्ट आहे की कोणी इथून उपाशी जाऊ नये म्हणून एवढी सेवा करतोय आम्ही लोकांची.
या ठिकाणी आपण सेवा करत आहात, अशी साधारणतः किती गाव आहेत की इथे दररोज अशा प्रकारची सेवा देत आहेत?
इथं आमच्या गोदापट्टीतील एकशे तेवीस गाव आहेत. आम्हाला इथं असे तारखेवाईज ठरवून घ्यावं लागतं की आमच्या आज इथं पंगत मिळते म्हणून, कारण इतकी लोक सेवा करायला हजर आहेत की दिवस भेटत नाहीये. फक्त दोन टाइम इथं स्वयंपाक व्यवस्थित चालू आहे. एकशे तेवीस गाव आहेत गोदापट्टीतली, किती बी लोकसंख्या आली तर इथं काहीही कमी पडणार नाही.
दादा, आपल्या चेहऱ्यावरच्या भावना दिसतायत स्पष्टपणे.
हम्म.
आपण अन्नदान करतायत, आलेल्या लोकांची गैरसोय होऊनही आपली भावना आहे, पण करोडोंचं काळीज मात्र सहा दिवसापासून उपाशी आहे, ह्याचं मात्र तुम्हाला दुःख आहे.
हा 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 याच मोठं दुःख आहे आम्हाला. बरोबर आहे, मी तेच बोललो आता की आम्ही हे सगळं करतोय पण आमचं याच्यात आनंद नाही, आमचं काळीज तिथं स्टेजवर आहे, याच्यात फार आमची म्हणजे मोठं दुःख आम्हाला तेवढं आहे. आणि सरकारला विनंती आहे आमची की त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं. ते दुर्लक्ष करतायत पण त्यांनी आणखीन बी आमची मराठा समाजाच्या वतीने विनंती आहे की सरकारने थोडं याच्याकडे लक्ष द्यावं. बाकी काही हे नाही आहे आमचं.
तर आपण बघतो कोठाळा खुर्दची सगळी मंडळी आहेत, जेवणाऱ्यांच्याही डोळ्यात पाणी आहे आणि ज्यांनी जेवण घेऊन आले त्यांच्याही डोळ्यात पाणी स्पष्टपणे आपण बघतो आहोत.
हम्म.
आणि मित्र, ही बातमी कुठल्या मीडियावर येईल की नाही आम्हाला माहित नाही, पण गोदा पट्ट्यातल्या एकशे तेवीस गावांचा त्याग पुढे आला पाहिजे आणि त्यांच्यासाठी सुद्धा आपण लिहिलं पाहिजे भरभरून, कारण जेव्हा जरांगे पाटलांचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा ही एकशे तेवीस गावं अंतरवाली सराटीचा हा इतिहास लिहिला जाईल. हा त्यागाचा इतिहास आहे. आजच्या या युगामध्ये, स्वार्थाच्या युगामध्ये प्रत्येकजण काहीतरी लाभ मिळावा यासाठी काम करत असतो, पण अंतरवाली सराटीमध्ये आपण बघत आहोत की माणसं एकमेकांसाठी काम करताना दिसत आहेत आपल्याला. मी काय करू समाजासाठी, मी या समाजाचं देणं लागतो. जरांगे पाटील जर स्वतःच्या जीवाची बाजी लावत असतील तर मी सुद्धा या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, ही भावना आपल्या प्रत्येकाच्या या ठिकाणी मनात दिसते. आणखी काही नागरिक आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याही भावना या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिक आहेत. दादा, या ठिकाणी आज कोठाळा बुद्रुकच्या ग्रामस्थांनी अन्नदान आणलेलं आहे, काय भावना आहेत, काय सरकारकडे मागणी आहे आपली?
आमची सरकारला कळकळीची विनंती आहे की सहा कोटी मराठ्यांचं काळीज मनोजदादा जरांगे उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांची परिस्थिती रोज खालावत आहे, तरी त्यांचा जो निर्णय तो योग्य निर्णय आणि शासनाने तो निर्णय लागू करावा अशी आमची विनंती आहे.
आज सहा दिवसापासून जरांगे पाटील उपाशी आहेत, अन्न पाण्याचा कण नाही पोटामध्ये. एकशे तेवीस गोदापट्ट्यातली गाव आहेत, पहिल्यापासून साथ देत आहेत. गोदापट्ट्याबद्दल काय सांगाल? महाराष्ट्रातली सगळी जनता तुम्हाला ऐकते.
एकशे तेवीस जे गाव आहेत आमचे ते आम्ही सामदाम सगळं अन्नासहित पाटलांना पुरवतो. इथं आलेला प्रत्येक व्यक्ती उपाशी पोटी जाऊ नये आणि एकशे तेवीस गावं हे आहे ते गोदापट्ट्यातले आहे. आमचं पूर्ण संपूर्ण सहकार्य पाटलांच्या सोबत आहे.
गोदापट्ट्यातल्या एकशे
आता विशेष अंबड, घनसावंगी आणि गेवराई तालुका या तीन तालुक्यातले एकशे तेवीस गावं इथे येतात आणि बांधवांसाठी पोळी, भाजी, लोणचं, ठेचा जेवढं सहकार्य होईल तेवढं आमच्या आमच्या पद्धतीने आम्ही करत आहोत आणि पाटलाला जेवढं सहकार्य होईल तेवढं आम्ही करत आहोत.
हे कशा पद्धतीने करता तुम्ही गावात? म्हणजे स्वयंपाक करण्याच्या अगोदर काय कसं सूचना देता, काय करून कशी माहिती मिळते की आज अन्नदान आहे, मग गावात कसं जाता, कसं त्याचं सगळं नियोजन कसं असतं? एकाच जागेवर स्वयंपाक बनवता की गावात सगळीकडून मधुकरी भाकरी करून कसं काय करता?
आता हे इथे येणारे लोकांची एकशे तेवीस गावावर जिम्मेदारी असल्यामुळं आम्ही इथं तारीख घेतो. एकशे तेवीस गावांना सर्वांना इथं अन्न पोच करण्याची मुभा मिळावी मिळावी आम्ही काय करतो, इथं आल्यानंतर तारीख घेतो आणि तारीख घेतल्यानंतर सर्व गावगाड्यातून वीस, पंचवीस, पन्नास, शंभर जेवढ्या पोळ्या येतील तेवढ्या घर प्रत्येकाच्या घरून लोणचं ज्याला जे जी अपेक्षा इच्छा आहे तो देतो आणि ते घेऊन गावच्या वतीने आम्ही आता आज सगळे महाराष्ट्रातून सगळे बांधव आलेले आहेत. आम्ही आम्ही सगळे गावकऱ्यांच्या वतीने उभा राहून त्यांना वाढतोय आणि त्यांना जेवू घालण्याचा प्रयत्न करतोय.
साधारणतः तुमच्या गावातून आज किती लोक आलेत आंतरवली सराटी?
आ, माझ्या गावातून आज चारशे ते साडेचारशे लोक इथं आलेले आहेत. सर्व
अन्नदान तर तुम्ही केलेलंच आहे, परंतु दादांना कशा पद्धतीचा पाठिंबा राहणार आहे येणाऱ्या काळात?
नाही, दादांना आमचा सर्व पाठिंबा आहे. एकशे तेवीस गावचा वैयक्तिक माझं गाव अंबड तालुक्यातील कोठाळा खुर्द, आम्ही पहिले पण इथं पंगत दिलेली होती, आज बी आहे आणि दाबा दादाला आमच्या कोठाळा गावच्या वतीनं सर्वांचा पाठिंबा आहे.
धन्यवाद.
Thank you.
या ठिकाणी आपण बघत आहोत कोठाळा खुर्द, कोठाळा खुर्द या गावातून ही सगळी मंडळी आलेली आहेत आणि आजचं अन्नदान या ठिकाणी होत आहे. आलेल्या प्रत्येकाला या ठिकाणी जेवढी सोय करता येईल तेवढी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय आणि एक पंगत झाल्यानंतर दुसरी पंगत बसते आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेला एकही माणूस उपाशी जाऊ नये याची या ठिकाणी काळजी घेतली जाते. आणि सामान्य माणसाने उभा केलेला हा लढा आहे, सामान्य माणसांची लढाई आहे. हातावरती भाकरी घेऊन आपण बघतो आहोत की कशा पद्धतीने बघा या हे लोणचं या ठिकाणी आहे, लोणच्याच्या भरण्या लोकांनी दिल्यात आणि किती आपलेपण आहे, किती प्रेम आहे आणि किती बघा आपुलकी आहे हे हे आपण बघतो आहोत.
की कोठाळा खुर्द, रुई धानोरा येथून सुद्धा काही लोक या ठिकाणी आताच हे नवीन अन्नदान या ठिकाणी आलेलं आहे. सकाळ, दुपार, संध्याकाळ अशा पद्धतीनं अंतरवाली सराटीमध्ये आपल्याला अन्नदान पाहायला मिळतंय. गोदापट्ट्यातली एकशे तेवीस गावं आज कोठाळा खुर्द आणि रुई धानोरा इथल्या नागरिकांनी अन्नदान आणलंय. आणि हे बघतो आहोत आपण ह्या लोणच्याच्या बरण्या या ठिकाणी, ताई थोडं दाखवा, कळू द्या सगळ्यांना कसं समाज बांधव या ठिकाणी एकमेकांसाठी धडपड करतायत, काम करतायत आणि हा संदेश राज्यापर्यंत गेला पाहिजे. या पद्धतीने ही चटणी या ठिकाणी आहे, चटणी आहे या ठिकाणी, काही लोणच्याच्या भरण्या आपल्याला दिसतायत आणि हे फरसण आहे, ही भाजी आहे, ही चपाती, पोळी, भाकरी, बाजरी आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाजी या ठिकाणी बनवलेली, अगदी चांगलं अतिशय उत्तम अशा प्रकारचे जेवण अंतरवाली सराटीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आणि अशा पद्धतीने लोक अन्नदान करतायत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी राज्यभरातून आलेला एकही माणूस उपाशी राहिला नाही पाहिजे ही भावना याच्या पाठीमागची आहे. आमच्या माता भगिनी, महिला भगिनी या ठिकाणी कष्ट करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि बाजरीच्या भाकरी चप आणि अशा प्रकारचा एक मेनू या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतायत आणि जमेल तशी सेवा या ठिकाणी गोदापट्ट्यातली नागरिक करतायत. बंधूंनो, गोदापट्ट्यातल्या ह्या लोकांच्या या कार्यासाठी निश्चितपणे आपल्या मनात काय भावना आहेत, काय विचार आहेत, अंतरवाली सराटी आणि सगळ्या भागातून हे सगळे नागरिक खूप चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि आलेला एकही माणूस उपाशी गेला नाही पाहिजे ही भावना आहे. पुन्हा एकदा आपण जेवणाच्या पंक्तीमध्ये या ठिकाणी आहोत आणि लगेच दुसरी पंगत या ठिकाणी बसलेली आहे. पहिली पंगत या ठिकाणी उठलेली आहे आणि दुसरी पंगत आता या ठिकाणी बसलेली आहे आणि आलेल्या प्रत्येक माणसाला या ठिकाणी पोट भरून जेवू घालण्याचं काम या ठिकाणी गोदापट्ट्यातले एकशे तेवीस गावांकडून होत आहे आणि आजचं अन्नदान या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. आपण हे लाईव्ह नेमकं कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा, आपल्या मनातले विचार कॉमेंट्समध्ये लिहा. हे कार्य तुम्हाला कसं वाटतं हे देखील कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आपण या समाजाचं देणं लागतो आणि जालना जिल्हा, बीड जिल्हा आणि विविध जिल्ह्यातून या ठिकाणी हे अन्नदान येत आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत आहे. प्रत्येक जण न थकता न रुकता आपल्या घरचं कार्य आहे या पद्धतीने हे सगळे लोक, आलेले लोक उपाशी राहू नयेत ही काळजी या ठिकाणी घेतली जात आहे. आणि या घडीची ही सगळी लाईव्ह क्षणचित्र आपण अंतरवाली सराटीतून या ठिकाणी बघत आहोत. या ठिकाणी आता पुन्हा नवी पंगत या ठिकाणी बसलेली आहे. माता भगिनी या ठिकाणी वाढण्याचं काम करतायत. आपलं लोणचं असेल, चपाती असेल, भाजी असेल किंवा वेगळ्या माध्यमातून या ठिकाणी सगळी सेवा आपण करताना लोक बघत आहोत. खरंच या सेवेला कोटी कोटी लाख लाख सलाम. काय वाटत असेल, रात्रभर लोक प्रवास करून येत आहेत आणि रात्रभर प्रवास करून आल्यानंतर, थकून आल्यानंतर एक दोन प्रेमाचे घास या ठिकाणी मिळणं फार गरजेचं असतं. आणि अंतरवाली सराटी या गावामध्ये अशा पद्धतीने आलेल्या नागरिकांचा या ठिकाणी सन्मान केला जातो, त्यांची काळजी घेतली जाते. ही सगळी लाईव्ह क्षणचित्र आपण या निमित्ताने बघत आहोत.
कोणतं गाव आहे त्यांचं? उमरी. उमरी. या ठिकाणी अनेक असंख्य नागरिक आहेत ज्यांनी या ठिकाणी अन्नदान आणलेलं आहे, त्यांच्याशी आपण संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहोत. आज बऱ्याचशा गावातून या ठिकाणी आलेलं आहे अन्नदान. दादा, या ठिकाणी आपण कुठल्या गावातून आलात? मनोज दादा जरांगे पाटील कठोर अशा प्रकारचं आमरण उपोषण करतायत आणि या ठिकाणी अन्नदान सुरू आहे. कुठून येत आहे अन्नदान, कशा पद्धतीची या ठिकाणी सुविधा आहे?
मी तांबे तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
माढा तालुक्यातून. थोडं स्पष्टपणे सांगा, तुमचं नाव सांगा मोठे.
मधुकर खटके.
कशा पद्धतीने गोदापट्ट्यातले लोक आपली सुविधा करतायत, काय भावना आहेत आपल्या आता?
काय नाही, सेवा चालू आहे, मराठ्यांची सेवा.
आपण किती लोक आलात सोलापूर जिल्ह्यातून?
आम्ही एक वीस जण आहे, वीस जण.
धन्यवाद. या ठिकाणी माढा तालुक्यातून सोलापूर जिल्ह्यातली मंडळी आहे आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक येत आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून प्रतिक्रिया. काय भावना आहेत, सरकारकडे काय विनंती आहे? सहा कोटी मराठ्यांचं काळीज आमरण उपोषण करताय, परंतु आलेल्या नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून या भागातील नागरिकांच्या वतीने अन्नदान देखील होत आहे. काय भावना आहे, सरकारकडे काय मागणी आहे?
सरकारकडे एवढीच मागणी आहे की जरांगे पाटलाच्या जीवाशी खेळू नका, कारण जीव जरांगे पाटलाच्या जीवाशी खेळलात तर मराठ्याच्या जीवाशी खेळताय. तर जरांगे पाटील हा हृदयातला हिरा आहे मराठ्यांच्या. आणि ह्या अंतरवाली सराटी येथे गेले पाच सात दिवस झालं उपोषण चालू आहे पाटलांचं. दादांनी जे मराठा समाजासाठी हा विडा उचललाय किंवा मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. आणि जे आपण शब्द दिलाय की बाबा तुम्हाला मराठ्यांना आरक्षण देतो, शिवाजी महाराजांनी शपथ घेतली मुख्यमंत्र्यांनी, ती शपथ पाळली पाहिजे आणि मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे. अंतरवाली सराटीमध्ये हजारो लाखो लोक येतात, सर्व लोकांची अंतरवाली सराटीकर जेवणाची वगैरे सर्वांची सोय केली जाते. ह्या गावातर्फे वेगवेगळे अन्न त्यांना देत आहे, पंचपक्वान्नाचं अन्न, जेवणाचा आस्वाद ही आपले सर्व मराठा मंडळी जेवणाचा आस्वाद घेत आहेत. आणि इथं अंतरवाली सराटीमध्ये सर्व मराठा समाज यांना या जेवणाच्या माध्यमातून मदत करतायत.
एक मराठा, एक मराठा. या ठिकाणी असंख्य लोक आलेले आहेत. कुठून आलात बाबा? कुठून आलात तुम्ही?
मी नगरहून आलो होतो दादा.
मनोज दादांना भेटलात का?
भेटलो.
सरकारला काय इशारा कराल, काय सांगाल सरकारला?
सरकारला एकच इशारा करायचा का आम्हाला आरक्षण देऊन टाका.
मनोज दादा उपाशी आहेत, काय भावना आहेत?
आता त्या भावना तुम्हाला काय सांगा, त्या वेदना आमच्या मनात काय वेदना आहेत काय नाही तुम्हाला काय सांगावं. ह्या गोष्टीची सरकारला जाण नाही आणि सरकार झोपेचं सोंग घेतलंय आणि सरकार झोपतं कवर झोपेतून जागा होईन कसं? याला कुंभकर्णाची झोप लागली काय? आणि जर कुंभकर्णाची झोप लागली असली तर त्याला बी पर्याय आहे, आम्ही त्याचा पर्याय शोधलेला बी आहे. पण सरकारनी ह्या गोष्टीचा आज निर्णय घेऊन याचा फैसला तोडावा एवढी आमची सर्व सकल मराठी एकच एवढीच इच्छा आहे. आणि मी इतक्या लांबून आलो, आज आठ दिवस झाले इथं बसलो, मला अन्न गोड लागत नाही, मला करमत बी नाही. आणि लोकांनी येतात पगार देत, येतात पगार देत,
बाबा तुमच्या डोळ्यात पाणी आलंय.
तेच वाटायला लागलं वाईट. म्हणजे आज आठ दिवस झाले, म्हणजे मला मला काय करमत झाला इथं, म्हणजे असं म्हणजे उदासीन वाटायला लागली. उदासीन अशी वाटायला लागली, काय करावं काय करावं काय करावं, एवढं करून सरकारला जाग येत नसेल तर मग माझा आमचा गेला.
जर सरकारने जर सरकारने लवकर मागणी मान्य नाही केली आणि दादांचं कठोर आमरण उपोषण आहे, मराठा समाजाची काय भूमिका असेल, काय भावना आहेत तुमच्या मनात, कशा पद्धतीने पुढची लढाई असेल?
आता पुढची लढाई मग आता आम्ही एकच करू, रस्ता रोको आंदोलन करू, गावगाव गावगाव इशारा देऊ, र सरकारला वेठीस धरू आणि शांततेच्या मार्गाने आम्ही कार्यक्रम करू. आम्ही अत्याचार का मार्गाने कार्यक्रम करणार नाही आमचा मराठा. आणि सरकारने जी नोंद घ्यावं एवढी आमची हात जोडून विनंती.
शांततेच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने.
लोकशाही मार्गाने आम्ही लढतो.
जय शिवराय. या ठिकाणी आपण बघतो आहोत ही वयोवृद्ध मंडळी आहेत, स्वतःच्या शेतातली कामं बाजूला ठेवून सगळा समाज या ठिकाणी एकवटलेला आहे आणि राज्यभरातल्या कानाकोपऱ्यातून असंख्य लोक, वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक आलेले आहेत, वेगळ्या भागातून, वेगळ्या परिसरातून या ठिकाणी लोक आलेले आहेत आणि सगळ्यांच्या भावना आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर तुम्हाला आता मी जिथे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसलेले आहेत तो या ठिकाणी भाग दाखवणार आहेत. महिला भगिनी, माता भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. टीव्ही चॅनलचे पत्रकार, वृत्तवाहिन्यांचे पत्रकार या ठिकाणी इथून बातम्या देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि अंतरवाली सराटी हे किती महत्त्वाचं गाव आहे हे आपण याच्या माध्यमातून वारंवार या ठिकाणी बघत आहोत, आपल्याला दिसत आहे. आणि पुढे जे आम्ही चित्र आम्हाला तुम्हाला एक दाखवणार आहे, गोदापट्ट्यातली कित्येक गावं या ठिकाणी अन्नदान करतायत, आलेला माणूस उपाशी राहू नये आणि राज्यभरातून लोक या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि कोणाचीही गैरसोय होऊ नये म्हणून अशा पद्धतीचं अन्नदान या अंतरवाली सराटीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. वेगळ्या प्रकारचं या ठिकाणी अन्नदान आणि पाणी, प्रत्येक लोकांची काळजी घेण्याचं काम हे अंतरवाली सराटीतले नागरिक या ठिकाणी करण्याचं काम करतायत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अन्नदान आहे. काका या ठिकाणी, जय शिवराय काका. तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे. जय शिवराय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण सगळ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी ताई आहेत. ताई, अन्नदान सुरू आहे, कशा पद्धतीने राज्यभरातून आलेल्या नागरिकांची या ठिकाणी सोय करण्यात येते, काळजी घेतली जाते?
आपण बघितलेलंच आहे सगळं की बघा तुम्ही किती मोठ्या संख्येने इथं अन्नदानाचा साठा येऊन पडलेला आहे. आणि आपण मुंबईलाही जाताना बघितलं.